भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन अपडेट बघणार आहोत. सामान्यीकरण Normalization पद्धत बंद करा. तर विद्यार्थ्यांची इथं मागणी आहे मित्रांनो. बघा, तर विद्यार्थ्यांचा काय संताप आहे याच्यात संपूर्ण अपडेट आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वरती सिलेक्ट करा. तर बघा मित्रांनो, आता व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सामान्यीकरण पद्धत बंद करा, तलाठी भरतीच्या विद्यार्थ्यांचा संताप, खंडपीठात आव्हान. तर बघा मित्रांनो, आता काय अपडेट आहे सविस्तर बघूया आपण. तर मित्रांनो बघू शकता, छत्रपती संभाजीनगर तलाठी भरती परीक्षा सुरू यांच्यापूर्वी बघा होण्यापूर्वीच प्रश्नपत्रिकेतील गोंधळामुळे चर्चेत. भरतीच्या निकालानंतर सामान्यीकरणाच्या Normalization नावाखाली अनेकांना अधिक गुण दिल्याने संतापाची लाट पसरली आहे. सामान्यीकरण प्रक्रिया ही चुकीची असल्याबद्दल औरंगाबाद खंडपीठात यापूर्वीच परिचारिका भरतीच्या विद्यार्थ्यांनी आवाहन केले आहे. तर काय आहे संपूर्ण माहिती बघूया आपण. राज्यभरात बघा 8 ऑक्टोबर रोजी झाली छाननीनंतर 4466 पदांसाठी 10,41,713 अर्ज आले होते. त्यापैकी प्रत्यक्षात 8,64,960 उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. ठीक आहे. त्यानंतर बघा, 17 ते 22 ऑगस्ट रोजी पहिला टप्पा, 26 ते 2 ऑक्टोबर रोजी दुसरा टप्पा आणि 4 ते 14 ऑक्टोबर रोजी तिसरा टप्पा अशी ही परीक्षा घेण्यात आली होती. तर सामान्यीकरण पद्धत काय अन्यायकारक आहे? तर बघा, राज्यातील विविध संवर्गातील परीक्षा TCS या संस्थेमार्फत घेतली जात आहे. यापूर्वी ऑगस्ट 2023मध्ये वैद्यकीय शिक्षण व संशोधन DMI विभागांतर्गत परिचारिका पदासाठी घेतलेल्या परीक्षेची मूळ गुणवत्तेनुसार यादी जाहीर करता येत विद्यार्थ्यांना. बघा मित्रांनो, इथं सामान्यीकरणच्या नावाखाली बघा 30 ते 35 गुण अधिकच, त्यामुळे कमी गुण असलेले विद्यार्थी ते अधिक गुण असलेले विद्यार्थ्यांच्या पुढे निघून गेले आणि या विरोधात मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर सुनावणी होत आहे. त्या दरम्यान बघा मित्रांनो, इथं काय आहे, अशी आहे स्थिती. तर बघा स्थिती कशी आहे. तर मुळातच गुणवत्तेनुसार यादी जाहीर करण्याऐवजी सामान्यीकरण करणे विद्यार्थ्यांवर अन्यायकारक आहे आणि ही जी संस्था आहे कट ऑफ ठरवू शकते, मात्र सामान्यीकरण ठरवू शकत नाही, असे अँड सिद्धेश्वर ठोंबरे याचिकाकर्त्यांनी वकील यांनी सांगितलेले आहे. तर बघा मित्रांनो, आता याच्यात काय आहे बघा, इथं मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांपैकी हिंगोली इथं परीक्षेचे केंद्र नव्हते, तर नांदेडला परीक्षा झाली नव्हती. छत्रपती संभाजीनगरच्या 154 जागांसाठी 16,000 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. जालना येथील 122 जागांसाठी 17,886 उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. परभणी येथे 95 जागांसाठी 21,433 उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. तर बीड येथील 190 जागांसाठी 48,000 उमेदवारांनी ही परीक्षा दिलेली होती. तर बघा मित्रांनो, येथील 59 जागांसाठी 8,037 उमेदवार बसलेले होते आणि मित्रांनो ही परीक्षा अन्यायकारक झालेली आहे, तर असे याचिकाकर्ते वकिलांनी पण सांगितले आहे. हुशार विद्यार्थ्यांना कमी आणि जे कमी हुशार त्यांना जास्त मार्क या परीक्षेमध्ये भेटलेले आहे.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.